नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकावर पहिली फवारणी कोणती आणि कोणत्या अवस्थेत आणि किती दिवसात घ्यायला हवी याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कापूस पिकामध्ये कमी खर्चात जर जास्त उत्पादन जर मिळवायचं जर असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेला जो लोगो आहे तो अमृत पॅटर्न ॲपचा लोगो आहे. तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. तर लाखो शेतकरी या ॲपमधून या पद्धतीचा फायदा घेत आहे. तर तुम्ही देखील ॲप डाउनलोड करून ॲपमधून माहिती घेऊन तुम्ही जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, सुरुवात करूया आपण कापूस पिकावर पहिली फवारणी कधी, कोणती आणि पिकाच्या कोणत्या अवस्थेत कोणत्या कंटेंट आपण घेतलं पाहिजे त्याविषयी बघूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अमृत पॅटर्न पद्धतीने जर cotton पिकाची जर लागवड केलेली जर असेल आणि तुम्ही cotton पिकाची लागवड जर भर उन्हामध्ये म्हणजे मेच्या महिन्यामध्ये ड्रिपद्वारे जर केलेली असेल तर बऱ्याच जणांच्या प्लॉटमध्ये लाल पिवळे जे cotton चे जे झाडं असतात ते बघायला मिळतात. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की म्हणजे आम्ही पाणी तर रेग्युलर देत आहेत, पण cotton पिकाची हे जे झाडं आहेत हे लाल किंवा पिवळे का दिसत आहे? तर त्यासाठी म्हणजेच आपण जेव्हा ड्रिपने लागवड करतो तर ड्रिपमध्ये जे पाणी साचलेलं असतं तर ते प्लास्टिकमध्ये उन्हामुळे तापलेलं असतं. तर त्या गरम पाण्याचं डायरेक्ट जेव्हा म्हणजे ड्रिचिंग झाडाच्या बुडाजवळ होते तर तेव्हा त्या झाडांना म्हणजे शॉक बसतो. त्या गरम पाण्यामुळे झाडं ही लाल किंवा पिवळे पडण्यास सुरुवात होते. तर आपण ड्रिपने पाणी देताना कधीही म्हणजे सायंकाळी किंवा सकाळी द्यायला पाहिजे. आणि जर म्हणायला जर गेलं तर तुम्ही जर cotton पिकाची लागवड ही उशिरा जर केलेली असेल तर उशिरा लागवड केली म्हणजे पावसाळ्यात जर लागवड केलेली असेल तर तरी देखील बऱ्याच जणांच्या शेतात जे लहान लहान cotton चे झाडं असतात ते लाल पिवळे बघायला मिळतात. मग त्याला म्हणजे विषय काय असेल, म्हणजे ते कशामुळे होऊ शकतं? तर लहान झाडांना जर पाणी जर जास्त जर झालं तर त्याने देखील cotton चे झाडं लाल पिवळे आपल्याला बघायला मिळतात. तर त्यावर आपण कोणती फवारणी घेतली पाहिजे? तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही cotton पिकाची लागवड जर केलेली असेल तर पहिली फवारणी आपल्याला 25 ते 26 दिवसात करणं गरजेचं आहे. तर आपल्याला पहिल्यांदा खत द्यायचं आहे आणि खत देऊन झाल्यावर आपल्याला 3 दिवसानंतर आपल्याला फवारणी करायची आहे. तर सुरुवातीला आपल्या शेतामध्ये बरेच झाडं लाल पिवळे बघायला जर मिळत असेल किंवा cotton चे पानं हे आपल्याला रफ बघायला मिळत असेल किंवा पानं कुरतडल्यासारखे दिसत असतील तर आपण कोणती फवारणी घ्यायला हवी जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट येईल. तर शेतकरी मित्रांनो, cotton पिकाची फवारणी करताना आपल्याला इमिडा क्लोरोप्राईड 17.8% हे घ्यायचं आहे. तर पानं जर कुरतडल्यासारखे किंवा रफ दिसत असेल, कडक दिसत असेल तर पानं लवचिक ठेवण्यासाठी आपल्याला पहिल्या फवारणीमध्ये इमिडा क्लोरोप्राईड 17.8% हे आपल्याला 12 ml प्रति 15 लिटर पंपसाठी घेणं गरजेचं आहे.
तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामध्ये झाडाची पानं जर लाल पिवळी आपल्याला दिसत असतील तर त्यासाठी आपल्याला सल्फर WDG हे 80% आपल्याला 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपसाठी घ्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, इमिडाक्लोप्रिड प्लस तुम्ही सल्फर 80% WDG जर तुम्ही ही फवारणी जर केली तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट हा लवकरात लवकर दिसून येईल. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.